पुण्यामध्ये भाजपा प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुण्यामध्ये आलेत. भाजपा प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन त्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. अमित शहा यांचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वागत केले. भाजपाचे नेते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पुण्यामध्ये भाजपा प्रदेश कार्यकारिणीचे अधिवेशन होत आहे आणि या अधिवेशनाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले आहेत. रोहन, आता यावेळी आपण पाहतोय की अमित शहा पुण्यामध्ये आलेले आहेत, आढावा घेणार आहेत, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती या अधिवेशनाला जे आहे ते अतिशय महत्त्व आहे, कारण का अधिवेशनाच्या पार्श्वभूमीच्या माध्यमातून निवडणुकांची तयारी जी आहे ती अमित शहा सध्याच्या घडीला या सगळ्या कार्यकर्त्यांकडून करून घेणार असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यासाठीचा तयारी असेल किंवा ती वातावरण निर्मिती असेल ती सध्या भाजपने सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये आज सकाळपासूनच ही सगळी तयारी जी आहे ती पुण्यामध्ये सुरू झालेली आहे. अगदी याच बालेवाडी स्टेडियममध्ये पुण्यातील अधिवेशन जे आहे ते एक दिवसाचं पार पडणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अधिवेशनामध्ये स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे पूर्ण वेळ बसणार आहेत आणि या अधिवेशनामध्ये आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कार्यकर्त्यांना आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना जो आहे तो निवडणूक लढवण्याचा मूलमंत्र जो आहे तो रोडमॅप जो आहे तो अमित शहांच्या वतीने दिला जाऊ शकतो आणि त्याच पार्श्वभूमीवर जी आहे ती ही सगळी तयारी केली जाते. अगदी Pune शहरातील मध्यवर्ती भागापासून ते म्हाळुंग्यातील बालेवाडी स्टेडियमपर्यंत अशाच प्रकारची पोस्टरबाजी संपूर्ण रस्त्यावरती जी आहे ती सध्याच्या घडीला केलेली पाहायला मिळते. त्यामुळे एकंदर विधानसभेच्या निवडणुका होतात आणि त्या अर्थाने जी आहे ती ही वातावरण निर्मिती जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये भाजपने केलेली आहे. भाजपच्या वतीने भाजपचे झेंडे असतील, भाजपचे पोस्टर असतील, विविध पदाधिकाऱ्यांचे बॅनरबाजी जी असेल ती प्रामुख्याने या सगळ्या भागामध्ये पाहायला मिळते. तर दुसरीकडे VVIP movement जी आहे ती शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होते, कारण का भाजपचे सर्वच मंत्री, सर्व आमदार, पदाधिकारी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, गृहमंत्री अमित शहा हे सगळे मातब्बर नेते सध्या पुण्यामध्ये आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे अधिवेशन जे आहे ते पार पडणार आहे. सकाळी 11च्या सुमारास या अधिवेशनाला सुरुवात होईल असं समजतंय. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षीय भाषणापासून या सगळ्या अधिवेशनाच्या कामकाजाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. राजकीय ठराव प्रामुख्याने जे आहेत ते या अधिवेशनामध्ये मांडले जाणार आहेत. नेमके कोणते ते राजकीय ठराव असणार आहेत याकडे देखील आपल्या सगळ्यांचं जे आहे ते लक्ष लागलेलं आहे, कारण का भाजपच्या अधिवेशनाच्या काळामधील ठरावाला देखील अनन्यसाधारण महत्त्व जे आहे ते या संपूर्ण काळामध्ये दिलं जातं.
रोहन, एकंदरीतच आपण जसं म्हणालात की आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन अगदी महत्त्वाचं मानलं जात आहे.
त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आहे की हे भाजपच्या या अधिवेशनामध्ये
कोणता महत्त्वाचा मुद्दा आता यावेळी उचलला जाऊ शकतो?
निश्चितपणाने पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुका काही महिन्यांपूर्वी झालेल्या आहेत आणि लोकसभेचे निकाल हे भाजपसाठी अनुकूल ठरलेले नसलेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून जी आहे ती नाराजी व्यक्त देखील केलेली होती. त्या पार्श्वभूमीवरती या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आपल्यासोबत ठेवणं, त्यांना ऊर्जा देणं आणि याच ऊर्जा विधानसभा निवडणुकीपर्यंत टिकवणं आणि त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास संपादन करून देणं हे प्रमुख या अधिवेशनाच्या माध्यमातून भाजपची खेळी आहे. त्यामुळे भाजप निश्चितचपणाने या अधिवेशनाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये जो आहे तो सकारात्मक संदेश पाठवू पाहतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचे काही निर्णय घेतले जाऊ शकतात, अशा प्रकारचे काही ठराव घेतले जाऊ शकतात, ज्याच्या माध्यमातून कार्यकर्ते किंवा पदाधिकारी जे आहेत ते भाजपसोबत ऊर्जेने विधानसभेच्या निवडणुकीला काम करतील. त्याचबरोबर सध्या भाजप जे आहे ते महायुतीमध्ये या सगळ्या निवडणुका विधानसभेच्या लढणार आहे. भाजपसोबत शिवसेना शिंदे आहे, राष्ट्रवादी अजित पवारांची आहे, या सगळ्यांना घेऊन भाजपच्या विधानसभेला सामोरे जायचं आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांना असेल किंवा कार्यकर्त्यांना असेल तर या सगळ्या महायुतीच्या नेत्यांसोबत काम करण्याचा सल्ला या सगळ्या भागामधून, या सगळ्या अधिवेशनाच्या माध्यमातून जे आहे ते दिलं जाऊ शकतं. एकत्रित काम करण्याचा मूलमंत्र अमित शहांकडून दिला जाऊ शकतो. जर का एकत्रित काम केलं तरच आपण जे आहे ते महाविकास आघाडीला टक्कर देऊ शकतो, अशा प्रकारची भूमिका कदाचित या सगळ्या नेत्यांकडून मांडली जाऊ शकते. त्यामुळे निश्चितचपणाने पाहायला गेलं तर या अधिवेशनाच्या कामकाजामध्ये नेमके सगळ्यांच्या भाषणामधून काय येतंय आणि या भाषणांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने.
नक्कीच नक्कीच रोहन, या अधिवेशनाकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.